बोलणे आणि संवाद फरक आहे ना? मला तर वाटतं नक्कीच फरक आहे. आज एका मित्राने मला सुप्रभात म्हणून एक सुविचार पाठवला की एखाद्या नात्यामध्ये जर संवाद संपत चाललाय असं वाटलं तर तुम्ही स्वतः जाऊन संवाद साधा, नाहीतर मग जणू काही हृदयाच्या मार्गात गुठळ्या झाल्यावर जसा माणसाचा गुदमरून मृत्यू होतो असंच तुमच्या नात्याचं होईल वगैरे. साधारण या अर्थाचा तो सुविचार. प्रश्न मनात उभा राहिला की आजकाल संवाद किती ठिकाणी आहे? दिसायला तुम्हाला बहरलेली नाती दिसतात, दिसायला तुम्हाला तुम्ही एखाद्या घरी गेल्यानंतर घर हसतं खेळतं पण दिसू शकतं, पण त्या घरातल्या मुख्य दोन व्यक्तींमधला संवाद असतो जिवंत की नुसतं बोलणं चालू असतं, याची प्रचिती पंधरा वीस मिनिटं आपण जर त्या घरात बसलो तर नक्कीच येऊ लागते. आणि मग हे जे जाणवतं त्यालाच म्हणतात बोलणं आणि संवाद यातला फरक. आता सुविचार म्हणून ठीक आहे, आपण पडतं घ्यायचं, नमतं घ्यायचं, नाती टिकवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करायचा वगैरे वगैरे, हे सुविचारांच्या माध्यमातनं आजकाल मोबाईलच्या जमान्यामध्ये व्हॉट्सअपवरती अनंत सुविचारांचा भडीमार हा चालू असतो. पाठवणारा हे सुद्धा विचार करत नाही की बाबा त्याच्या वैयक्तिक बाबतीत त्याचं नातं ज्या ज्या लोकांशी आहे तिथं त्याचा संवाद आहे का नुसतं आपलं बोलणं आहे? मग ते नातं बहरलेलंच आहे का नुसतंच कोणीतरी एकाने खेचणं चालू आहे? बारकाईने जर विचार केला तर मला तरी असं वाटतं की जो समाजामध्ये पूर्वी संवाद होता, जो घराघरामधून जो संवाद होता, तो संवाद आता हरपलेला आहे.
अगदी तुम्ही आम्ही कित्येकदा या चुका करतो. आपण एकत्रात कुठे नातेवाईकांकडे भेटतो, पाच दहा मिनटं जुजबी बोलणी होतात आणि नंतर आता बोलायचं काय असे चेहरे होतात आणि प्रत्येकाच्या माना हा आपापल्या मोबाईलमध्ये खुपसल्या जातात. मग राहिलाय संवाद? मला तरी वाटतं ज्याला लोक आज संवाद समजतायत तो संवाद नसून ते एक जुजबी बोलणं आहे, कामापुरतं बोलणं आहे आणि इतकंच राहिलंय. इथपर्यंत या समाजाची वाताहत झाली आहे. मग ती मोबाईलमुळं असेल किंवा माणूस दिवसेंदिवस आत्मकेंद्रित होऊन स्वार्थी होत चाललाय. ज्याला उपजीविकेचं साधन मी स्वतः कमावलं अशा प्रकारचे विचार मनात असतात, तो माणूस जवळच्या माणसांपासून हळूहळू दूर गेलेला दिसतो. म्हणजे संवाद तर लांबच, पण बोलण्याच्याही पलीकडे जातो. हे का घडतं? मग हा खोटा आत्मविश्वास नाहीये का? म्हणूनच सुविचार जरी असले तरी त्याच्या खोलीशी गेल्यानंतर थोडंसं वास्तविकतेचं जेव्हा भान येतं तेव्हा तो सुविचार खोटा वाटू लागतो. तो विचार नक्कीच चांगला आहे, तो नक्कीच सुविचारच होता आहे असं म्हणताना मला तर धडकी भरते, कारण तसं काही राहिलंच नाही आज समाजात. अहो, समाज तर फार दूरची गोष्ट, एका छताखाली राहणाऱ्या एकाच घरातल्या पाच व्यक्तींमध्ये सुद्धा संवाद नसतो. आणि मग बचाव काय घेतात? कोणी एखादा म्हणतो मला खूप अभ्यासाचं टेन्शन आहे म्हणून मी सर्वांमध्ये येऊन हॉलमध्ये बसत नाही. कोणी म्हणतो मला कंपनीचं टेन्शन आहे, जो नोकरीला लागलाय तो, माझ्या डोक्यात बाकीचे विचार असतात म्हणून त्याचा सहभाग नाही. म्हणजे बोलणंसुद्धा हरपत चाललंय. लॉजिंग बोर्डिंगसारखी एका छताखाली राहणारी माणसं सकाळी बाहेर पडतात, रात्री घरी येतात, जस्ट लाईक लॉजिंग, रात्री झोपतात, पुन्हा सकाळी पुन्हा तीच रहाटी.
आणि मग वीकेंड, फॉरेन कल्चर. नाही, मी पाच दिवस मर मर मरतो, शनिवार रविवार मला काही विचारायचं नाही, मी एकदा सकाळी घरातनं बाहेर पडलो तर रविवारी रात्रीच येईन. उर्मटपणा वाटतो, अरेरावी वाटते, पण एकमेकांमधलं प्रेम कमी होत चाललंय, संवाद हरपत चाललाय. नुसतं बोलणं आहे असं म्हणण्या इतपतच राहिलंय, तेही हळूहळू लुप्त होऊन जाईल. ज्या पाखरांसाठी आईबाप कष्ट करतात, त्याग करतात, पै पै साठवून त्याला जिद्दीने शिकवतात, नंतर हीच पाखरं मोठी होतात, परदेशात नोकऱ्या मिळवतात, जाताना अगदी मिठीत पडून रडतील सुद्धा, पण हळूहळू ही पाखरं तिकडचीच होऊन जातात आणि अंत्यविधीला सुद्धा येऊ शकत नाहीत. ही शोकांतिका समाजाची पाहिली की म्हणावंसं वाटतं, संवाद संपवून तर बरेच दिवस झाले, आता बोलणंही संपत चालल्याची नांदी सुरू आहे. चला एकमेकांना थोडंसं सावध करूयात, एकमेकांमधलं बोलणं वाढवूयात. आपोआप नंतर संवाद होईल, नंतर तो संवाद बहरत जाईल आणि त्या संवादाने एकमेकांचे प्रॉब्लेम पूर्वीसारखेच आपण सोडवू शकू, याच आशेवर आपल्याला जगावं लागेल. पण नक्कीच आपण एकमेकांमध्ये काहीतरी बोलणं वाढवून, संवाद साधून यात सुधारणा करू शकतो का, हा प्रश्न ज्यांनी त्यांनी स्वतःला विचारायचा आहे आणि लगेच कामाला लागायचं आहे. आशा करतो मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की तुम्ही एकमेकात शेअर कराल. जरी संवाद संपलेला असला तरी मोबाईलवरचा एकमेकांचा संपर्क हा वाढत गेलेला आहे ना, म्हणून विनंती करतोय मी. आशा करतो माझ्या विनंतीला नक्कीच मान मिळेल.